नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन युट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओमधून आज आपण सांगोला बाजारामधील खिलार गायचा बाजार पाहणार आहोत. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन समोरील बेल आयकॉन बटन दाबा. मामा, काय म्हणता किंमत गायची?
गायची किंमत सांगतोय ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. गायचं वेत किती आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. आता गाभण आहे. अजून कितीच बाकी आहेत?
अजून सव्वा महिना घेईल.
अजून एक महिना पंधरा दिवस बाकी आहेत. फायनल काय सांगता किंमत गायची मग?
फायनल सांगितलंय बघ, आता लाख सांगत होतो, आता ऐंशी हजार सांगतोय फायनल.
ऐंशी हजारपर्यंत आला आहे.
हा, दाताला चौशे झाले आता, चार दात चार दात.
दाताला कसे आहे? चौशे झाले. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुमचं नाव सांगा.
Dagdu Vithoba Yadav.
Mobile number
Mobile number सांगता येत नाही हो. हा, परमेश्वर राजाराम हजारे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर एकवीस झिरो आठ अठ्ठेचाळीस छत्तीस.
काय म्हणता खिलार गायची किंमत?
वीस हजार.
वीस हजार रुपये. खाली काय आहे?
कालवाड आहे.
कालवड झाले. किती वेळ त्याची गाय आहे?
ही दुसरी येत आहे.
दुसरं वेत आहे. मग पहिल्या तर दूध किती दिलं तर?
हा, दूध देते की दोन दोन दीड दीड.
पहिल्या वेताला दूध तरी किती लिटर देते? वासरू अजून
वासरू पाजत पाजत काढायचं.
एक एक लिटर निघते. मोबाईल नंबर सांगता का? Mobile number
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो बावन्न नऊ अठरा.
काय म्हणतो खिलार गायची किंमत? तीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं? किती वेळ त्याचे? दुसरे वेताचे आहे. पहिल्या तुला दूध किती देत होती? दूध दूध काढत होतो, खोंडाला पाच होता. खोंड विकलं का मग आता? कितीला विकलं? पंचवीस हजार विकलं. मोबाईल सांगतो का? मोबाईल नंबर मोठा सांग जरा.
पंच्याऐंशी तीस एकोणपन्नास पासष्ट तेरा.
वीस हजार रुपये. किती वेताची गाय आहे?
ही दुसऱ्या येताची आहे.
दुसऱ्या वेताची गाय आहे. दूध किती देते?
दूध देते, एक लिटर देते.
एक लिटर. वासरू अजून?
वासरू अजून.
बरं, शेवट कितीला द्यायची मग? तर तुमचा मोब मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शेवट हा,
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगतो माझा घरी सांगतो.
तुमचं सांगा, काय अडचण सांगा. काय म्हणता गायची किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये. खिलार गाय आहे.
हां,
वेत किती वेळ गायचं? वेत चौथी वेताचे आहे.
चौथा आहे.
दूध किती देते?
दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ छत्तीस अठ्ठावन्न एकोणसत्तर.
काय म्हणता गायची किंमत?
हा, गायची वीस हजार रुपये.
किंमत काय सांगितली गायची? वीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
दुसरं आहे.
दुसरे वेताचे. दूध किती देते?
अडीच लिटर देते.
अडीच लिटर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हां, नव्वद एकवीस छप्पन एकोणतीस अठरा.
मोबाईल नंबर.
गाव कोणतं? कोतावळे. काय म्हणता किंमत गायची? चाळीस हजार रुपये. वेत किती वय गायचं? चौथ्या वेताची गाय. दूध किती देते? तीन लिटर दूध देते. काय म्हणता गायची किंमत?
पंचेचाळीस सांगलं मामा.
पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
तिसरं.
तिसऱ्या वेताचे. दूध किती देते?
दूध दोन दोन लिटर देते.
दोन लिटर. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
कुठलं पोरागड आहे?
काय म्हणता गायची किंमत?
चाळीस सांगा.
चाळीस.
चाळीस.
चाळीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
दुसरा.
दुसरं.
दुसरं वेत आहे. दूध किती देते?
अडीच लिटर देते.
पाच लिटर.
वासरा सोडून.
वस्त्रा सोडून आठ लिटर दूध निघतंय.
अडीच अडीच निघते.
शहात्तर वीस.
मोठ्यावर सांगा जरा.
शहात्तर वीस चौतीस पस्तीस एकोणतीस.
ती गाय आपली आहे पलीकडच्या?
नाही नाही आपली.
नाही ना, दुसरी.
काय म्हणता गायची किंमत? वीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
हा, दुसरा आहे.
दुसरे वेताचे. दूध किती देते?
दूध दोन लिटर.
दोन लिटर देते. मोबाईल नंबर सांगा मला का?
मोबाईल मा नंबर मी आडगा माणूस मोबाईल.
बरं बरं चालेल. काय म्हणता गायची किंमत? वीस हजार रुपये. वेत किती वय गायचं?
तिसरं.
तिसरं वेत आहे. दूध किती देते?
दोन दोन लिटर.
दोन दोन लिटर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट पंच्याण्णव पंच्याण्णव तेरा.
गाव कोणता?
बेगमपूर.
बेगमपूर, मंगळवेढा. काय म्हणता गायची किंमत? हा, काय म्हणताय? वीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं? पहिला रोज आहे. मग गाय आपलं आहे का? काय म्हणता गायची किंमत?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
एक झाले, आता दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. बरं, दूध किती देते?
खोंडाला पिऊन एक लिटर काढत होतो.
खोंडा सोडून एक लिटर तुम्ही काढत होता. मोबाईल नंबर सांगता येईल का?
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तेहतीस तीस एकावन्न.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न तेहतीस तीस एक्कावन्न. गाव कोणता?
पाटकुल.
अटकुल. काय म्हणता गायची किंमत? वीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं?
पहिलं
पहिला रोज आहे.
सांगून काय करताय एवढं माग नाही द्यायला माग.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
द्यायला माग.
हां, सहाशे चौतीस सहाशे एकोणतीस.
कमी न मागते तो.
काय सांगितली किंमत गायची?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये. वेत किती वेळ गायचं? किती वेत आहे?
तिसरा.
तिसऱ्या वेताचे. दूध?
दोन दोन लिटर.
दोन दोन litre. Mobile number?
हम्म नव्याण्णव सत्तर अडतीस शहात्तर चौऱ्याण्णव.
Mobile number? खाली काय आहे?
कोंड आहे.
खोंड आहे. खोंड सहित पंचवीस आहे का? खोंड वेगळा आहे?
नाही, दोन्हीच.
खोंडे आणि गाय दोन्ही मिळून पंचवीस हजार रुपये.